बाभुळगाव शहरातील मुख्य ठिकाणी असलेल्या शिवछत्रपती चौकातील रस्त्यावर बांधलेल्या सिमेंट नालीवरील रपटा खचल्याने मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यात दुचाकीस्वार अपघातग्रस्त होत आहे. तेथील रहिवाशांनी वारंवार नगरपंचायतला सांगितल्यावरही या रपट्याच्या दुरुस्तीचे काम करण्यात आलेले नाही. नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे दुचाकीस्वार त्रस्त झाले असून सिमेंट प्रशासन एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहे काय, असा सवाल उपस्थित होत आहे. येथील शिवछत्रपती चौकात वार्ड क्रमांक 16 व 8ला जोडणाऱ्या या मुख्य रस्त्यावर सांडपाणी वाहून जाण्यासाठी सिमेंट नालीचे बांधकाम करण्यात आले होते. त्यावेळी या ठिकाणी नालीवर रपटा बांधण्यात आला होता. मात्र गेल्या महिन्यात या रपट्याचा भाग खचून मोठे भगदाड पडले आहे. या ठिकाणी वाहनांची वर्दळ जास्त असल्याने वारंवार दुचाकी, चारचाकी वाहनांची चाके या खड्ड्यात अडकून अपघात होत आहे. त्यामुळे अनेक दुचाकीस्वारांना किरकोळ दुखापत सुद्धा झाली आहे. या खड्ड्यात लहान शाळकरी मुले पडून एखादी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत नगरपंचायत प्रशासनाला वारंवार येथील रहिवाशांनी सांगितले, मात्र मुख्याधिकारी यांनी याकडे साफ दुर्लक्ष केले असून काहीच उपाययोजना केली नाही. आता हे भगदाड मोठे झाले असून त्याचे रूपांतर जीवेघेवा खड्ड्यात झाले आहे. त्यामुळे आता तरी या ठिकाणी दुरुस्तीचे कामे करण्यात यावी अशी मागणी सध्या नागरिक करीत आहेत.